अर्धे पहिलं अर्धे झाले, मग कसं त्याला आपण परवडणार?
असा जर माणूस आहे का करणार आहे?
शंभर टक्के.
करा की राव पुढे होऊन मग कशाला उगा हे करायला उगाच पटपट.
अहो अहो पस्तीस टक्के देता का मग?
पस्तीस टक्के
पस्तीस नाही काय तर
मग काय तर
म्हणजे रक्कम कुठली?
किंमत त्याला सांगा की
उगं कसं पण पस्तीस आहे
कुठली रक्कम? हो, ऐका की
ठरवून करा की काय तर.
म्हणून पस्तीस आहे
ऐका, पस्तीस टक्के म्हणजे किती?
पस्तीस नाही नाही काय तर
कशाच्या पस्तीस टक्के?
लाखाला पस लाख तुमची निघली पेन्शन तर पस्तीस हजार त्याला द्यायचे.
पस्तीस द्या.
दोन वर्षाला.
पस्तीस टक्के द्यायचे हो.
पण पुढची तर रुटीन लागेल ना, पुढची तर रुटीन लागेल ना,
किती वर्ष कसा
हां
पुढची तर रुटीन लागेल की.
म्हणजे मला लागणार.
मागितले त्यानं पस्तीस, काय तर करू ना आपण त्याच्याबरोबर चर्चा. जर होत असलं पर परफेक्ट मग कोणाची करणार आहे?
तुमच्याशी कसं चर्चा करणार त्यांनी डायरेक्ट असं आहे, करत नाहीत त्यांनी बाहेर.
कोणाची करणार आहे?
असंच आमच्या लोकांसारखंच असतं.
तुमच्या बरोबरच, पण तुम्ही जरा त्याबरोबर डिस्कस करा. मग जेवढं पेन्शन निघल.
मी बोलतो सर, बोलून सांगतो भाऊसाहेब, बोलतो.
हां या
कुणाचं बी एकाचं द्या लगेच लगे करून टाकून मोकळं करू.
जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या खालच्या बाजूला आहे खाली.
एकाचं झालं कुणाचं दिलं ना मग बाकीचे एकदम करून घेतात. आता एवढ्या ह्याच्यातलं आहे ना, कुणा अंदाजे काढायचं किती होतं महिना चार धरा आणि निम्मं पहिल्या द्या निम.
ट्रेजरी ट्रेजरी ट्रेजरी
अहो तसं नाही, पहिले निम्मे द्यायचे आणि काम झाल्यावर निम्मे द्या.
चला हो,
निम्म द्या, कसं काय असं निम्म द्या. एकाचं कुणाचं बी पहिला करतो. तुमचं थांबा भाऊसाहेब, द्या तुम्ही थांबा.
तुमचं भाऊसाहेब
रक्कम जास्त
सांगा लगे द्या का तो बोलतो आणि करून सांगतो.
काय
आज बोलतो लगेच साहेबाला.
कागद काय द्यावं लागेल?
काय जे पेन्शन भरायचं तेवढंच भरून द्या तिथं फॉर्म, तुमची रक्कम देऊन करून टाकू.
ऑनलाईन करायचं आणि बाकी काय करायचं? फॉर्म गेलाय की केडर ऑफिसून तिकडे.
नाही, थांबा नानासाहेब, आता वेगळ्या चर्चेला वळण लावू नका.
पुन्हा ऑनलाईन करायला लागतंय.
हां
बघूया तर नेमकं काय होतंय ते तरी ना.
एकाच द्या कुणाचं एक लगे एका महिन्यात झालं की मग बाकीचे लगे लाईनच लावून टाकतो.
बघा सांगा, मग मी देतो त्याला.
सहा महिन्याचे निघत एकदाच असते. किती वर्षाचं आहे समजा तुमचं दीड वर्षाचं आहे, दीड वर्षाचंच निघ.
असू दे की, ऐका ऐका,
सहा महिन्याची जास्त रक्कम देत नसते.
बरं थांबा,
टोटल एकदमच जमा करणार आहोत खात्यामध्ये.
हां टोटल एकदमच होणार.
तुमचं माझं किती आहे? हो थांबा ऐका
आतापर्यंत जेवढे थकली आहे ना ती पूर्ण एकदमच जमा करून.
हां होय.
हां तसं अर्ध कसं देणार हो तुम्हाला मग?
मनसे पाटील साहेब, तुम्ही तेवीसला रिटायर झालाय, तुम्ही तेवीसला झाला का चोवीस झाला?
अर्धी अर्ध कसं देणार?
आपण दोघं एक महिन्याचा फरक आहे फक्त.
पेन
तेच झाल्यावर पंधरा हजार देऊ.
पहिला बोलतोय साहेबाला, आज लगेच तुम्हाला
बाकीच्याला खात्री तर वाटेल ना, विश्वास तर पटेल ना.
तेच म्हणले की तुम्हाला.
नाही पण कोण माणूस आहे ती चर्चा तर करू दे आमच्या संग. तर पैसे द्यायचे नाही फक्त
आहे
अहो काय करता, ह्यांच्याकडून
कॉर्पोरेट.
त्यांनी जर मध्ये पडल्यावर
दुप्पट पैसे घेऊन आपण काय
आता आता हे
उद्या जाऊन तुम्ही उगाच
करावं?
बघा, इतके दिवस थांबलाय, काय फायदा झालाय का?
म्हणसाल की
अजून बी किती दिवस लागेल काय सांगता येत नाही
काय आपली तीन महिन्याची पेन्शन गेली.
आणि होत नाही हो तसं. तुम्ही किती बी अपदा काही करा कशाला कशाला उगाच आता बाकी काढण्यात आप.
त्यांना ते.
बरोबर आहे तुम्ही.
हां तुम्हाला पाहिजे तर बघा, आज संध्याकाळी बोलतो त्यांनी काय म्हणतो.
आणि हो का,
पहिला दोन कसं काय असं ना ऐका तर की आता समजा किती वर्षाचा आहे तुम्हाला मी काढून देतो. हां अंदाजे किती बसतंय ज्यावर तुम्ही फॉर्म तुमचा अपडेट होत आहे तर तुमची टोटल रक्कम तिथे येईल, तुम्हाला एवढं मिळणार.
बरोबर
होय की, बरोबर.
हां तुमचं अपडेट नसल्यामुळं तुम्हाला माहीत नाही.
हां
बरोबर.
भांडत बसून काय मेळ लागणार नाही.
काय उपयोग नाही.
ती ती म्हणणार केडर, केडर म्हणणार ती, शेतच चाललंय सगळं.
आणि एक काम करा, पंधरा वीस
तुम्ही दोघं गडबड करू नका, बाकीचं बघू.
ज्याचा पगार जास्त आहे ना त्याला गडबड करू नका.
नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस.
ज्याचा पगार ज्याचा पगार जास्त आहे त्याला गडबड करू नका, महिना दोन महिने थांबा,
त्र्याहत्तर. थोडं उगाच जास्त देऊन नव्याण्णव तेवीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
थांबा, किंवा चार आठ दिवस थांबा.
पुन्हा त्र्याहत्तर.
बघा, मी बोलतो पुढे लगेच.
नंबरवरून अंदाजे ओळखते ती.
हा, हे लय
नंबर आला की हुशार आहे ती, ते त्याला काय गरज नाही.
थांबा, आता पवार साहेब येतात, पवार साहेबासमोर सगळं क्लिअर करून टाकू. प्रमुखच आहेत आपल्या केडरचे.
नाही, थांबा, म्हणजे साहेबांना हा विषय सांगायचा आहे का?
सांगायचं
सांगायचं की साहेबांनी सांगितलं.
अशा तऱ्हेने सोलापूर जिल्ह्यातील चाळीस रिटायर्ड सोसायटीच्या सेक्रेटरींचे गेली एक ते चार वर्ष झाले पेन्शन चालू होईना. याचे कारण फक्त रिटायर्ड सेक्रेटरी संबंधित कार्यालयाचे अधिकाऱ्यांना लाच देत नाहीत, हेच मुख्य कारण आता उघड झालेले दिसते आहे. कारण संबंधित कार्यालयाचा शिपाई व ड्रायव्हर सतीश गुंड हा स्पष्टपणे पस्तीस टक्के रक्कम द्या मगच पेन्शन चालू करतो असे धडधडीत म्हणत असून तो लाचेची मागणी करीत आहे. याचा खरा पुरावा या व्हिडिओद्वारे आपण पाहू शकतो. कारण सतीश गुंड हा सोलापूर जिल्हा देखरेख सहकारी संस्थेचा शिपाई म्हणून काम करीत आहेत, परंतु ते अनेक वर्षे झाले जिल्हा उपनिबंधक साहेब म्हणजेच किरण गायकवाड यांच्याकडे तो ड्रायव्हिंग म्हणून काम करतो व तेथेच तो दररोज असतो. यामुळे या दोन अधिकाऱ्यांचे जे देवाणघेवाण, जे लाचेचे प्रकार असतात, जे पैशाचे प्रकार असतात ते यांच्या मार्फत होतात असे स्पष्टपणे दिसत आहे. अशा या गंभीर बाबीची दखल आता तरी महाराष्ट्र सरकारने घेऊन संबंधित सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड साहेब व सोलापूर जिल्हा देखरेख संघाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यू यू पवार साहेब या दोघांसाठी पस्तीस टक्के रक्कम द्या मगच पेन्शन चालू केली जाईल. त्यासाठी असा लाच मागणारा त्यांचेच कार्यालयाचा शिपाई व ड्रायव्हर सतीश गुंड इत्यादीवर योग्य ती प्रशासकीय कारवाई होऊन त्यांना शिक्षा मिळावी व सेक्रेटरींचे पेन्शन चालू कराव्यात असा सूर ह्या चाळीस रिटायर सेक्रेटरीने मांडला. तसे सेक्रेटरींचे असेही म्हणणे आलेले आहे की या अगोदरही आमचे सोलापूर जिल्हा देखरेख संघाचे अधिकारी माननीय गावडे साहेब व माननीय डोके साहेब यांनी लाचेची मागणी केलेली होतीच. त्यामुळे त्यांच्याही कार्यकाळात रिटायर सेक्रेटरींचे पेन्शन चालू झालेले नाही. त्यामुळे त्यांच्यावरही सरकारने आक्षेप घेऊन त्यांच्यावरही योग्य ती कार्यवाही करावी असे सर्व रिटायर सचिवांचे म्हणणे समोर येत आहे. कारण या रिटायर सेक्रेटरींना मासिक पेन्शन म्हणून साधारण चार ते पाच हजारच मिळणार आहे.
तरी देखील ते वेळेवर मिळत नाही. त्यामुळे अशा सोसायटीच्या सेक्रेटरींचे म्हातारपणीचे जीवन जगणे मुश्किल होऊन बसलेले आहे. पेन्शन मिळण्याबाबत सर्व ते प्रयत्न करूनही त्यांना त्यात यश येत नसल्याचे दिसत आहे. तरी हा व्हिडिओ पाहून तरी संबंधित अधिकाऱ्यांना जाग आली किंवा अथवा नाही आली तरीही संबंधित व संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध सर्व रिटायर सेक्रेटरी हे भ्रष्टाचार व मानसिक त्रास देत असल्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या संबंधित कार्यालयाचे ते दार ठोठावणार आहेतच, हे सत्य आहेच. तसेच सर्व सेक्रेटरी हे संबंधित सोलापूर डी डी आर कार्यालय, सोलापूर देखरेख संघाचे कार्यालय, सोलापूर भविष्य निर्वाह कार्यालय, सहकार आयुक्त कार्यालय पुणे व मंत्रालयासमोर आमरण उपोषणही करणार आहेत, असा सूज संबंधित सेक्रेटरींच्या विचारातून पुढे येत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे शासनाने यावर लवकरात लवकर दखल घ्यावी व अशा रिटायर सेक्रेटरींच्या पेन्शन चालू कराव्यात असेच त्यांचे म्हणणे आहे. अन्यथा अशा या गोरगरीब रिटायर सेक्रेटरींचे नाहक कारण नसताना प्राण गेल्याशिवाय राहणार नाहीत, याचीही शासनाने नोंद घ्यावी असेच या व्हिडिओतून स्पष्ट अर्थ करता येईल. त्यामुळे सर्व सत्य आता समोर आलेले आहे. त्यामुळेच माणुसकी व सार्वजनिक लोकांच्या हितासाठी व लोकशाहीच्या न्यायासाठी व सत्यासाठी आम्ही या व्हिडिओचे खुले सत्य प्रक्षेपण करीत आहोत. यावर महाराष्ट्र शासनाने गंभीरपणे नोंद घ्यावी असेच वाटते आहे.